तर हिंदी सक्ती विरोधामध्ये ठाकरे गट राज्यभरात आक्रमक झालेला आहे. नागपुरातल्या रेशीमबाग चौकामध्ये तीव्र निदर्शनं केली गेली. राज्य सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी सुद्धा यावेळेस करण्यात आली आहे. ही नागपुरामधील दृश्य आहेत. नागपुरात ठाकरे गट आक्रमक झाला आणि हिंदी सक्ती विरोधात जी आरची होळी करण्यात आली आहे. ठाकरे गटातील कार्यकर्त्यांसोबत संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी तेजस मोहतुरे यांनी, तो पाहूयात.
महाराष्ट्रात सध्याच्या घडीला भाषेवरून राजकीय वाद सुरू आहे. अशात जर बघितले असेल तर उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या वतीनं नागपूर शहरात इथे परिपत्रकांची होळी केलेली आहे. हिंदी सक्तीच्या विरोधात जर बघितलं असेल तर संपूर्ण महाराष्ट्रात मराठी माणूस पेटलाय. त्यासोबतच उद्धव बाळासाहेब ठाकरे सुद्धा आता रस्त्यावर आलेली आहे. परिपत्रकाची होळी केलेली आहे. आपल्यासोबत येथील प्रमुख आहेत. काय सांगाल, काय तुमच्या सरकारला आव्हान आहे, काय या आंदोलनाच्या माध्यमातून आपण सरकारला सांगणार आहात?
आम्ही या भाजपच्या दुपट्टी अशा सरकारला आम्ही एक इशारा देण्यासाठी आज शिवसेना नागपूरच्या वतीने आम्ही त्यांनी जो काढलेला जी आर आहे त्याची आम्ही होळी केलेली आहे. महाराष्ट्रामध्ये मराठीचा हा महाराष्ट्र आहे, त्याच्यामुळे हिंदी सक्ती तुम्ही लादू शकत नाही. त्यासाठी आम्ही संपूर्ण शिवसैनिक सगळे मतभेद विसरून आज आम्ही सगळे रस्त्यावरती आलेलो आहे. आणि जर वेळ पडली तर शिवसेनाचं काय खरं आंदोलन राहते हे तर फक्त एक इशारा आंदोलन आहे. शिवसेनेचे जे खरं आंदोलन असते, रस्त्यावर येऊन कशा प्रकारे आम्ही आंदोलन करू शकतो याची संपूर्ण ताकद आम्ही या महाराष्ट्राला दाखवून देऊ आणि हिंदी सक्ती आम्ही होऊ देणार नाही, त्याचा आम्ही प्रण घेतलेला आहे.
माय माऊली मराठीला जे संपवण्याचा प्रयत्न ही महायुती सरकार करत आहे जी आरच्या माध्यमातून, त्या जी आरची होली जाळण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे आणि ते दाखवून आम्ही या महाराष्ट्राला दाखवण्यात येत आहे माय मराठीवर जे अत्याचार करणार आहेत आणि हिंदी सक्ती ही बर्दाश्त करणार नाही आणि उद्धवजीला बदनाम करण्याच्या या विषयावर जो प्रयत्न आहे त्याचा आम्ही निषेध केलेला आहे आणि हा आंदोलन अजून उग्र होईल. मराठी माणसाला न्याय देण्याचा प्रयत्न हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे करतो.
उपराज्यामध्ये सुद्धा उद्धव बाळासाहेब ठाकरे जी सेना आहे ते आक्रमक झाले चित्र आपल्या सध्याच्या घडीला पाहायला मिळत आहे. तेजस मोहतुरे, Jai Maharashtra News, नागपूर.